नमस्कार, मी डॉक्टर रफिया शेख. मी भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज आणि कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट आहे. तर आज आपण नेत्रदानबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ. जगात आणि भारतात अंधत्वाचं एक प्रमुख कारण आहे कॉर्नियल ब्लाइंडनेस, ज्याला आपण बुबुळ अंधत्व म्हणतो. तर नेत्रदानमुळे आपण हे अंधत्वपणाचं प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करू शकतात. मृत्यू पावणारा एक व्यक्ती आपल्या दोन डोळ्यांचं नेत्रदान करून दोन दृष्टीहीन लोकांना दृष्टी देऊ शकते. हा नेत्रदान कोणत्याही वयात करता येते. वय 18च्या खाली नेत्रदानासाठी पालकांची संमती लागते आणि 18 वर्षानंतर नेत्रदानासाठी जवळच्या लोकांची संमती लागते. मृत्यूनंतर 4 ते 6 तासात नेत्रदान केला जातो. मधुमेह, उच्च रक्तदाब, दमा असलेल्या असले आजार असलेल्या व्यक्ती देखील नेत्रदान करू शकतात. चष्मा लावणारे, मोतीबिंदूची शस्त्रक्रिया झाल्यावर पण नेत्रदान करता येतं. तर जेव्हा एखाद्या व्यक्तीची मृत्यू होते तर आपण जवळच्या नेत्रपेढीत संपर्क केला पाहिजे. मग तिथले डॉक्टर किंवा प्रशिक्षित तज्ज्ञ व्यक्ती येऊन ही नेत्रदानची प्रक्रिया एक 15 ते 20 मिनटात पूर्ण करतात. या प्रक्रियेमध्ये आपण डोळ्यांचा समोरचा भाग, ज्याला कॉर्निया, बुबुळ म्हणतो, ते काढला जातो. जोपर्यंत हे नेत्रदान करणारी पथक येत नाही तेव्हा आपण नेत्रदान, सॉरी, मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना असा सल्ला देऊ शकतो की त्या रूममधलं फॅन बंद ठेवावं, मृत्यू झालेल्या व्यक्तीची डोळे झाकावे, त्यावर ओलं कॉटन किंवा कापूस ठेवावे, त्यामुळे बुबुळ खराब होत नाही. रेबीज, सेप्टिसेमिया आणि जळून मेलेल्या व्यक्ती यांचं जरी नेत्रदान होऊ शकते, पण हे रिसर्च पर्पजसाठी आपण वापरू शकतो. नेत्रदान करून जास्तीत जास्त दृष्टीहीन लोकांना दृष्टी देऊ आणि थोडीशी माहिती जरी आपण सामान्य जनतेला दिली तर त्यांना नेत्रदान करण्यात खूप मदत होईल. धन्यवाद. तर अशाच माहितीसाठी आपण PMC CARE app download करा. Thank you.